हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर आज आहे बळीप्रतिपदा आणि नरक चतुर्थी. त्याच्या तुम्हाला लोकांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज अभ्यंग स्नानाचा पहिला दिवस, उद्या दुसरा दिवस आहे ना. तर आज पहिल्या दिवशी मस्तपैकी मी ते उटणं तयार करून घेते. नारळाचं दूध काढलेलं आहे आणि याच्यामध्ये आपलं सुगंधित उटणं मिळते ना, ते याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे ही झालेली आहे आंघोळीची तयारी. मस्त उटणं वगैरे लावून घेतलेलं आहे, आंघोळ करून आलेली आहे आणि इथे मी कारेटं फोडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सगळी घरातली आता मी तयारी करते आहे. म्हणजे सगळे मला पडदे, परत सोफ्यावरची चादर, सगळे हे डस्टर वगैरे आहेत ना, सगळे चेंज करून घ्यायचे आहेत. तर ह्या लोकांना सगळ्यांना मी उटणं वगैरे लावून घेतलेले आहे आणि सगळ्यांच्या आंघोळी झालेल्या आहेत. तर इथे मस्तपैकी आता मिताली आणि मीना सगळे हे चादर वगैरे आहेत, बेडशीट आहे किंवा कर्टन्स वगैरे आहेत ना, ते सगळे चेंज करून घेणार आहे तिच्या मदतीने. मनोहर एका साईडला ना देवाची पूजा करण्यात तो तयारी करतो आहे आणि आयुष त्याचं त्याचं काम करतो आहे. म्हणजे ते पप्पांना वगैरे मदत करणं किंवा अजून छोटी मोठी कामं त्याची चाललेली आहेत. तर इथे ना मी पहिला सोफा मी साफ करून घेतलेला आहे आणि त्याची चादर मी चेंज करून घेतलेली आहे. आणि हे जे तुम्हाला काल मी दाखवलेलं कुशन कवर दाखवले, ते आज मी इथे चेंज करून घेतलेले आहेत. माझे कुशन एकदम फ्लॅट झालेले आहेत आणि कवर त्याला ते खूप मोठे झालेले आहेत. पण चला, आता दिवाळीचा टाईम आहे ना, तर हे ॲडजस्ट करून घेऊया आपण. म्हणजे इथे मी सगळे ॲडजस्ट केलेलं आहे आणि मस्तपैकी बघा इथे पिलो म्हणजे छान तयार झालेले आहेत. पिलो नाही, सॉरी, कुशन आहेत ना, छान तयार झाले आणि मस्त माझा सोफा एकदम मस्त छान चकाचक एकदम नवीन केलेला आहे, त्याला नवीन चादर घालून. त्याच्यानंतर ना मी इथे कर्टन चेंज केलेले आहेत, ते पण म्हणजे ब्ल्यू कलरचेच आहे. आणि तुम्हाला मागच्या टायमाला दाखवलेले होते की मी बेडशीट पण ब्ल्यू कलरची घेतलेली आहे आणि सोफ्यावरती चादर पण ब्ल्यू कलरची घेतलेली आहे. हे माझे ना गेल्या वर्षीचे पडदे आहेत, ते सुद्धा ब्ल्यू कलरचे होते आणि म्हणून मी ते पडदे इथे लावलेले आहेत मुद्दाम. तर इथे मस्त बेडशीट पण माझी बे ब्ल्यू कलरची, चादर पण इथे सोफ्याची ब्ल्यू, सगळं ब्ल्यू ब्ल्यू कलर झालं होतं मस्तपैकी. आज म्हणजे म्हणजे ह्या वर्षी माझी पूर्ण दिवाळीची थीम होती ब्ल्यू कलरची. त्याच्यानंतर बघा इथे माझ्या मिस्टरांनी देवाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि इथे मी फराळसुद्धा देवाला दाखवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी सासू सासऱ्यांच्या पुढ्यामध्ये पण फराळ ठेवते दरवर्षीप्रमाणे, ते पण ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग आमच्या फराळाची तयारी, म्हणजे आम्ही चौघंजणं पण एकत्रच दरवर्षी दरवर्षी म्हणजे एक पण वर्ष आमचं कधी असं होत नाही की आम्ही चौघंजणं मस्तपैकी चहा वगैरे घेतो. आयुष एरवी कधी चहा वगैरे घेत नाही, पण फराळाच्या टायमाला मी त्याला मुद्दाम बोलते की थोडासा चहा घे, म्हणून त्याला कपामध्ये थोडासाच चहा दिलेला आहे आणि आम्ही मस्तपैकी गप्पा वगैरे मारत इथे आमचा चहा आणि फराळ एन्जॉय करतो आहे. त्याच्यानंतर मग आता माझी पुढची तयारी चालू होणार आहे, ती म्हणजे जेवणाची वगैरे.
तर इथे जिरा राईस आहे, दही आहे. मुलांसाठी थोडासा मी फ्रा भात फ्राय करून घेतलेला आहे, कारण का त्यांना ही भाजी नको होती. भाजी होती बेसन पालक बटाटा. त्याच्यानंतर मस्तपैकी मी झोप काढून उठलेली आहे एक तास. ते आणि मला ना आज तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलली होती की मला ब्लीच फेशियल करायचं आहे, पण फेशियल काय मला इतका टाईम नाही आहे. थोडंसं मला उद्याच्या सामानाची तयारी करायची आहे. उद्या लक्ष्मीपूजन आहे ना, त्याची तयार सामानाची तयारी कर म्हणून मला मार्केटमध्ये जायचं आहे. परत संध्याकाळचं दिवाबत्ती वगैरे सगळं करायचं आहे. त्याच्यामुळे ना मी इथे फक्त ब्लीच करून घेणार आहे. आणि हा ना ऑक्सी लाईफ ब्लीच आहे आणि एक नंबर ब्लीच आहे. इतका छान ना तुम्ही लावल्याच्यानंतर तुम्हाला ना टॅनिंगमध्ये लगेच फरक समजेल. म्हणजे तुमच्या आयब्रोची लाईन असते आणि फोरहेडवरती जेव्हा तुम्ही अप्लाय करता ना ब्लीच, त्याच्यानंतर तुम्हाला लगेच माहीत पडतं की हां खूप फरक पडलेला आहे जेव्हा ब्लीच केल्याच्यानंतर. आणि मला ना थोडासा माइल्ड करायचा आहे. खूप माझी फेशियल ग्रोथ आहे ना त्याला मी म्हणजे खूप गोल्डन गोल्डन नाही करायची आहे, म्हणून मी फक्त याच्यामध्ये ना ॲक्टिवेटर आहे ना थोडासा टाकलेला आहे आणि पूर्ण मी तो मिक्स करून घेतलेला आहे क्रीममध्ये आणि तो व्यवस्थित फेसला अप्लाय केलेला आहे. जसं डोळ्याच्या भोवती आणि आयब्रो सोडून अप्लाय केलेला आहे. जेवढं तुम्ही क्रीम घ्याल ना तेवढं त्याच्यापेक्षा अर्धं ॲक्टिवेटर घ्यायचं असतं जेव्हा तुम्ही घरी ब्लीच करणार असाल तेव्हा. त्याच्यानंतर ब्लीच केल्याच्यानंतर ना थोडंसं मला इथे झाडू वगैरे मारणं ती कामं होती आणि ना माझं बाथरूम आणि टॉयलेटच्या इथलं ना डस्टर मला चेंज करायचं सकाळी माझं राहून गेलं होतं, ते वरती होते ना, मग मनावरने काढून दिल्याच्यानंतर मी आता ते चेंज करून घेतलेले आहेत. तोपर्यंत माझं इथे ना दहा मिनटं ब्लीचचे झालेले आहेत. ब्लीच मस्तपैकी बघा किती लगेच फरक पडतो फेसमध्ये. म्हणजे मी काहीच म्हणजे अगोदर मी काहीच केलं नव्हतं, म्हणजे फेस वॉशसाठी मी काहीच वापरलं नव्हतं, फक्त उठल्याच्या नंतर तोंड धुतलं होतं आणि त्याच्यावरती मी ब्लीच अप्लाय केलेला. बघा किती फरक पडतो ह्याच्यामध्ये, लगेच टॅनिंगमध्ये ना आपल्याला फरक जाणवतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना मी कोणतीही क्रीम वगैरे मी वापरणार नाही आहे. मोस्ट ऑफ मी फेशियल करत नाही. मला ॲक्नेचा वगैरे किंवा माझ्या स्किन प्रॉब्लेम आहे, माझ्या स्किनला ना काय क्रीम वगैरे यूज केली ना तर प्रॉब्लेम होतो, म्हणून मी प्रयत्न तर खूप करते की मी केव्हा तरी फेशियल करावा, पण मी कधीच करत नाही. हार्डली मी पूर्ण माझ्या आयुष्यामध्ये दोन वेळा फेशियल केला असेल, ते पण मला आठवत नाही, पण मला मी दोन वेळा फेशियल केला असेल. त्याच्यानंतर ना मी असंच काय ब्लीच लावते आणि ब्लीच लावल्याच्यानंतर असा पील ऑफ मास्क आहे हा, तुम्हाला मी दाखवलेलं ना जोवीसचा पील ऑफ मास्क आहे, तो स्क्रबर म्हणून यूज करू शकतो आणि त्याच्यानंतर मग आपण पॅक म्हणून यूज करू शकतो. तर मी इथे ना पॅक लावतानाच थोडासा हलक्या बोटाने ना जसं स्क्रब करून घेतलेला आहे आणि मग तो पॅक मी चांगला म्हणजे सुकेपर्यंत छान असा त्याला म्हणजे पूर्ण सुकू दिलेलं आहे एक दहा पंधरा मिनटं. तोपर्यंत आपली इतर कामं तर होऊन जातात. तर इथे बघा, मी पूर्ण हा माझा पॅक चांगला कडक सुकलेला आहे. म्हणजे टाईम वेस्ट झालेला नाही, म्हणजे ह्याच्यातमध्ये भरपूर कामं झालेली आहेत. कारण का आपलं माहिती आहे दिवाळीचा सण आहे आणि त्याच्यानंतर बरीच कामं छोटी मोठी छोटी मोठी असतातच, तर ती सगळी मध्ये मध्ये आटपून घेतलेली आहे. आणि आता दहा ते पंधरा मिनटाच्या नंतर माझा पॅक सुकल्याच्या नंतर कडक असा मी इथे पाणी लावून लावून ना असं मसाज जसं करतात ना हलक्या हाताने करायचं आहे, कारण का पील ऑफ मास्क आहे ना थोडंसं खूप असं खरखरीत असतं. तर ते म्हणजे त्याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्सचे जे साल वगैरे असतात ना सुकवून त्याला मग ते त्याचं पॅक बनवलेला असतो तो किंवा त्याचं हे स्क्रब बनवलेला असतो. तर इथे मी हलक्या हाताने मस्तपैकी ना सर्कल सर्कल करून ना पूर्ण फेसवरती फेशियलचं मी पूर्ण स्टेप देते. त्याच्यानंतर आपले ना लिप्सचे जे कोने असतात ना तिथे आणि नोजचे जे कोने असतात ना, आपल्या नाकाचे जे एंडिंग कोना असतो तिथे चांगलं स्क्रब करायचं असतं हलक्या हातानेच. लिप्सच्या इथे चीन पूर्ण सर्कल करून करून जे स्टेप पूर्ण मी फेशियलमध्ये यूज करते ते अगदी मी दोन मिनटं, हार्डली दोन मिनटंच केलेले आहे. मला जास्त फेसवरती म्हणजे असं मसाज केलेलं लगेच मग हीट बॉल्स असे मला येतात, गरम हात होतो ना त्याच्यामुळे हीट असं भरपूर जणांना प्रॉब्लेम होतो. जेव्हा पण तुम्ही घरात कराल ना, नॉर्मल स्किन असेल तुम्ही मस्तपैकी पाच हलक्या हाताने पाच मिनटं मसाज करू शकता. पण माझ्यासारखी अशी डॅमेज स्किन, माझी ना खूप स्किन बरोबर नाही आहे, खूप खराब स्किन आहे माझी, तर त्यामुळे ना मी फेशियल म्हणून तुम्हाला सांगितलं ना मी फेशियल वगैरे करत नाही. तर असं हे पील ऑफ मास्कने केव्हा तरी केव्हा तरी म्हणजे वर्षातून एकदाच हे होतं माझं. मी ज्या ब म्हणजे खूप सारखी सारखी करत नाही फेशियल किंवा हे स्क्रब वगैरे असं. त्याच्यानंतर मस्तपैकी एक दोन मिनटं छान असं हलक्या हाताने स्क्रब करून घेतल्याच्या नंतर छान मस्तपैकी असं मी पूर्ण पॅक काढून घेतलेलं आहे स्पंजच्या साहाय्याने. तुमच्याकडे स्पंज नसेल तरी पण चालेल, मस्तपैकी नळाच्या पाण्याने थंड थंड पाण्याने फेस पूर्ण वॉश करून घ्यायचा आहे. बघा किती फरक पडलेला आहे. तुम्ही मगासचा फेस बघितला असाल माझा आणि आताचा फेस बघा किती लगेच फरक पडतो. आणि हा फक्त मी एक ऑक्सी ब्लीच केलेला आहे, तो मी दहा मिनटं ठेवलेला आहे माइल्ड करून, म्हणजे माइल्ड मिक्सअप केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी दहा मिनटं हा पॅक लावून छान असं स्क्रब करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा आपण वॉश केल्याच्यानंतर फेस पुसतो ना तेव्हा खूप असं रब करून पुसायचं नाही, हलक्या हाताने पुसायचं आहे, त्याला खूप चोळून चोळून नाही पुसायचं. आणि त्याच्यानंतर आता मी इथे घेतलेलं आहे डी टॅनचं सन प्रोटेक्टर, म्हणजे सनस्क्रीन बोलू शकतो आपण ह्याच्यामध्ये. आणि हा आहे एफ वाय सीचा जो फेशियल किट आहे ना माझ्याकडे, त्यातला मी हा सन प्रोटेक्टर घेतलेला आहे. आणि मस्तपैकी छान असा थोडंसं म्हणजे एक असं वटाणा असतो ना आपला हिरवा वटाणा, तेवढाच फक्त साईजमध्ये मी ते सनस्क्रीन घेतलेलं आहे आणि पूर्ण फेसवरती अप्लाय करून घेतलेलं आहे. बघा लगेचच्या लगेच म्हणजे फेसवरती माझ्या फरक तुम्हाला दिसलाच असेल की आधी फेस कसा होता आणि आता किती फरक पडलेला आहे. आणि ह्याच्यानंतर ना मला थोडंसं बाहेर जायचं होतं ना, म्हणून मी काय केलं, आता छान असं मस्तपैकी ब्लीच आणि हे पॅक वगैरे लावून घेतलेला आहे ना. तर त्याच्यानंतर आता मी ना ह्याच्यावरती फक्त बाहेर जायच्या अगोदर ड्रेस वगैरे अजून चेंज करायचं खूप लांबची गोष्ट आहे. पहिला मी मनोहरला विचारून घेतलं की आपल्याला नक्की बाहेर खाली जायचं आहे का, सामान वगैरे आणायचं आहे का, का फ्रूट्स आणि उद्यासाठी थोडंसं स्वीट्स आणायचे होते. त्याच्यासाठी ना मी इथे तयारच्या हिशोबाने म्हणजे तयारीच करायची आहे त्याच्या हिशोबाने मी इथे थोडीशी काजळ, एलेटिनचं काजळ पेन्सिल आहे माझ्याकडे, ते अप्लाय केलेलं आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला दाखवलं असेल झुडिओमधून ना मी एक लिप पेन्सिल, सॉरी झुडिओमधून नाही, आमच्या पल्लवीने म्हणजे बहिणीच्या सुनेनी ना मितूसाठी जे गिफ्ट मी दिलेलं होतं ना, मी तुम्हाला त्या दिवशी मागच्या व्लॉगमध्ये पण दाखवलेलं होतं की ते एक ग्लिटर लिप ग्लोज आहे हे आणि लिप पेन्सिल आहे, ते ती स ते तिने दिलेलं ते मी ते अप्लाय करून घेतलेलं आहे. आणि छान बघा काहीच फेसला लावलेलं नाही आहे, फक्त काजळ आणि लिपस्टिक लावलेली आहे. हो की नाही, छान दिसते ना? <laughs> ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा खरंच की मी काय म्हणजे कसं वाटलं हा तुम्हाला ब्लीच किंवा जे पण पील ऑफ मास्क मी जे लावलेला आहे ना तो कसा वाटला. बघा लगेच माझ्या फेसमध्ये ग्लो आलेला आहे. अजून दोन दिवसाने अजून छान वाटेल. आता मी चेंज करून येते आणि खाली जायचं आहे. त्याच्या अगोदर मी इथे ना दिवे वगैरे लावून घेतलेला आहे. मितालीने मस्त दारात अशी रांगोळी काढून घेतलेली आहे, ती त्याचीच तयारी करते तिकडे, म्हणजे रांगोळी वगैरे काढायची. तोपर्यंत तिला बोलली मी की दिवे वगैरे लावून देते तुला, कारण का देवाची देवाजवळ पण दिवा लावायचा होता ना, देवाजवळ दिवा वगैरे लावला आणि सगळे मी दिवे लावून घेतलेले आहेत. तर ते तिला मी बाहेर दिले प रांगोळीजवळ लावायला. आणि इथे तुम्हाला मी कालच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं की मी ते कॅन्डल स्टँड घेतलेलं आहे, तिथे मस्तपैकी बघा मी आज त्यामध्ये ते कॅन्डल ठेवलेले आहेत आणि ते कॅन्डल लावून घेतलेले आहेत. आणि एक माझ्याकडे श्रीकृष्णाची बाळकृष्णाची मूर्ती आहे, त्याच्यासमोरसुद्धा मी एक पणती लावलेली आहे. तर छान असं मस्त संध्याकाळचं माझं एक शांत असं घराचं वातावरण छान तयार झालं होतं. ते तेव्हा किती मस्त वाटतं ना, शांत एकदम. आणि खरंच घरामध्ये एकदम शांतता, एकदम मस्त वातावरण झालं होतं. त्याच्यानंतर इथे बघा छान काढले ना मितालीने रांगोळी, खरंच छान काढली होती तिने रांगोळी. आणि मग आम्ही दिवे वगैरे लावून नंतर मी खाली गेले आणि खाली मला आज बनवायचं होतं मशरूम, म्हणजे पनीर बघायला गेली होती ॲक्च्युली, पण पनीर मी दोन दिवसापूर्वीच खाल्लं होतं, बनवली होती भाजी, त्यामुळे मी पनीरची भाजी कॅन्सल केली आणि मशरूम घेऊन आलेली आहे. तर मी मशरूम कधी पण बनवायच्या अगोदर ना हे अशी वरची साल कोण कोण नाही काढत, पण मला ते माती वगैरे लागलेली असते ना, म्हणून ते असंच टाकायला मला ना जमत नाही. तर मी मस्तपैकी दोन पाण्याने धुवून घेते आणि वरची साल आहे ना ती पूर्ण काढून घेते. त्याच्यानंतर ना मी इथे ती एका साईडला पाण्यातच ठेवलेली आहे, साली वगैरे वरची ती स्किन काढून, आणि इथे कांदा टोमॅटो वगैरे कापून घेतलेले आहेत. ते झाल्याच्यानंतर इथे मी मशरूम सगळे कापून घेतलेले आहेत. आता फोडणीसाठी मी इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर मस्तपैकी तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर ना याच्यामध्ये मी किसलेलं लसूण आणि अद्रक घातलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा टोमॅटो घातलेला आहे आणि ते चांगलं मस्तपैकी छान तेलामध्ये परतून घेतलेलं आहे की जेणेकरून सगळं त्यातलं कांद्यामधलं आणि टोमॅटोमधलं ना पाणी निघून जाईल. अशा प्रकारे छान तेलात परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये किंचितसं थोडंसं मीठ टाकलेलं आहे की जेणेकरून ते टोमॅटो आणि कांदे आहेत ना लवकर मऊ झाले पाहिजेत ना म्हणून. त्याच्यानंतर ना मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो मऊ झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी मसाले घातलेले आहेत, जसं तिखट मसाले घातलेले आहेत, दीड चमचा हळद घातलेला आहे आणि गरम मसाला आणि किचन किंग मसाला असतो ना तो मी थोडासा घातलेला आहे. चांगलं ते तेलामध्ये परतून घेतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी दोन चमचे इतके ना दही घातलेलं आहे. मग इथे गे गॅस मी बंद केलेला आहे. जेव्हा मी दही घातलं ना तेव्हा गॅस बंद केलेला आहे आणि चांगलं फेटून घेतलेलं आहे त्या मसाल्यामध्ये दही. आणि नंतर थोड्या टायमाने परत मग गॅस चालू केलेला, तो पण मी स्लो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये मशरूम घातलेले आहे आणि झाकण मारून भाजी शिजवून घेतलेली आहे. इथे ना भाजी मी भाजीवर झाकण मारलं आणि बाहेर बघायला आले, इतके फटाके आमच्या समोरच्या सोसायटीमध्ये, इतके फटाके, इतके आतिषबाजी याला बोलतात, इतके फटाके लावले होते ना मस्त ते. आणि ना आकाशात वरती जाऊन असे फुटत होते ना, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत होते. इतके फटाके म्हणजे ॲक्च्युली आता व्हॉईस ओव्हर देताना पण बराच आवाज आला असेल की फटाके खूप, म्हणजे अगदी मी हा एक वाजता माझं सगळं चाललेलं आहे काम आणि तेव्हासुद्धा सॉरी एक नाही दीड वाजलेला आहे, दीड वाजता सगळं काम माझं हे चाललं आहे व्हॉईस ओव्हर वगैरे, आणि बाहेर इतके फटाक्यांचा आवाज येत होता. चला तर इथे मस्तपैकी माझी भाजी वगैरे झालेली आहे. त्याच्यानंतर ना मी भाजीमध्ये ना दोन मिरच्या अशा घातलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या त्यामध्ये कट केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे दोन मिनटाच्या नंतर, मिरच्या घातल्याच्या नंतर दोन मिनटांनी. त्याच्यानंतर परत मस्तपैकी भाजी एकदा व्यवस्थित ढवळून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये मी कुठलंच म्हणजे पाणी ता म्हणजे ताट ठेवून त्याच्यावरती पाणी ठेवलं नव्हतं किंवा पाणी ह्याच्यामध्ये घातलं पण नव्हतं. किती छान मस्त ग्रेव्ही झालेली आहे याच्यामध्ये मशरूमची. आणि त्याच्यानंतर आता माझी भाजी एक मी अजून दोन मिनटं गॅसवर ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी भाजी उतरवून घेणार. फायनली माझी भाजी अशी छान मस्त अशी ग्रेव्ही, मशरूमची ग्रेव्ही, आणि काही त्याच्यामध्ये म्हणजे पेस्ट वगैरे कसली घातलेली नाही आहे आणि छान माझी मशरूम मसाला तयार झालेला आहे. तर इथे त्याच्यात ते भाजी झाल्याच्यानंतर इथे मी आज काल मी तुम्हाला दाखवलं असेल मी पराठ्या म्हणजे पनीरच्या भाजीबरोबर पराठे बनवलेले. आज मस्तपैकी मी फुलके बनवणार आहे. तर इथे माझी भाजी वगैरे सगळी झालेली आहे. भात पण जिरा राईस बनवलेला आहे आणि आता मी फुलके बनवण्याची तयारी करते. इथे माझे मस्तपैकी सगळं जेवण झाल्याच्यानंतर आता एंडिंग माझं झालेलं आहे, म्हणजे किचन सगळं क्लीन करायचं. तर इथे मी मस्तपैकी साबण वगैरे, कारण का आपण जेव्हा अशा मशरूमच्या पनीरची वगैरे भाजी बनवतो ना, त्याच्या त्याच्यानंतर ना गॅसवरती वगैरे खूप तेलाचे ना चिटचिट चिटचिट उडत असतात, तर ते त्यामुळे ना मला साबणानेच घासावं लागलं. आणि ते मस्तपैकी गॅस वगैरे सगळं माझं प्लॅटफॉर्म किंवा समोरची भिंत वगैरे छान अशी क्लीन करून घेतल्याच्या नंतर माझं हे रात्रीचं काम सगळं किचनचं झालेलं आहे. माझं अजून जेवण बाकी आहे, म्हणजे जेवायचं बाकी आहे. तर मी पहिला त्याच्या अगोदर ना सगळं, कारण का एकदा जेवण झाल्याच्यानंतर मला इतका आळस येतो ना, म्हणजे काय क्लिनिंग वगैरे करायचं असेल तर, म्हणून मी काय करते सगळं पहिला सगळं क्लीन वगैरे करून घेते. आणि तुम्ही बघू शकता, बघितलं ना फटाक्याचा किती आवाज आहे. <laughs> तर ना इथे किचन वगैरे क्लीन झालेलं आहे आणि माझा ब्लॉग पण इथे संपलेला आहे. परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. होतो.